हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाईज, आम्ही आज आत्याच्या गावाला चाललो होतो भनवडला. तर आम्ही आता अर्ध्या रस्त्यात आलो आहेत आणि जोरदार पाऊस चालू असल्यामुळं रेनकोट वगैरे घालून तयारीतच आलो होतो, कारण की पाऊस केव्हा पण असा जोरात चालू होऊन जातो ना, त्याच्यामुळं आता उघडला होता, त्याच्यामुळे मोबाईल काढला. नाही तर पावसामुळं कसं आहे, मोबाईल वगैरे काढायला भीतीच वाटते, कारण की कसं आहे, आमचे एवढे ब्रँडेड मोबाईल नाही की बुवा पाण्याबिण्यात चालू शकतो. आणि असा कधी रस्ते बनवता का नाही काय माहिती, असे खडखडे रस्ते असतात आमच्या गावाकडे काही ठिकाणी. तर असे खडखड खडखड खड करत चाललो होतो आम्ही हळूहळू. पाणी पावसाचे असे डाबले डुबले भरेल होते आणि मस्तपैकी असे डोंगराला असं वातावरण इतकं भयंकर दिसतो ना, डायरेक्ट धुका असं डोंगरावरून उतरताना दिसतो ना, तर एकदम भयंकर असं छान वाटतं. आणि हा आहे वणी सापुतारा हायवे. इकडून लय डेंजर गाड्या चालतात आणि ॲक्सिडेंट पण लय भयंकर होता, पण आम्ही कसं सावधानतेने चाललो होतो. तर <clears throat> आम्ही अशा प्रकारे इथं भनवडमध्ये पोचलो होतो. आत्याच्या घरी आलो, मग काय आत्याच्या पोरीने ठेवला मग चहा वगैरे पिऊन घेतला. नंतर आम्ही स्पेशल खास करून म्हणजे खेकडी धरण्यासाठी आलो होतो. मग मामाने मासे वगैरे आणले आणि मस्त दोऱ्यामध्ये पोहून वगैरे घेतले. आणि ते कसं पोहून घेतले का ते गळ टाकून असे बंधाऱ्यात कोपऱ्याला जाऊन असे बसतात ते मस्तपैकी. त्यांच्या आयडिया तुम्ही बघू, आपण तुम्हाला थोडा वेळ दाखवतो मी. तर आम्ही आता चाललो मामाला शोधायला आणि मामा कुठे आहे ते आम्हाला काही सापडत नाही. आम्ही आवाज देऊन देऊन बघतोय, पण मामा कोणत्या बंधाऱ्याच्या कोणत्या कोपऱ्याला आहे, तर <clears throat> आम्ही शोधू राहिलो त्यांना. तर शोधून शोधून आम्हाला एका कोपऱ्याला दिसले ते. मग आम्ही गेलो त्यांच्याकडं, त्यांना आवाज देऊन देऊन पाहिलं पण काही दिसत नव्हते. नंतर दुसऱ्या बाजूला गेलो तेव्हा ते तिकडे सापडले. मग असं त्यांचा तो बंधारा वगैरे तो पूर्णपणे आता तुडुंब असा भरलेला आहे. आणि त्यांची गाय आहे ना, ती मस्तपैकी चारा वगैरे खात होती आणि तिला हाय बाय वगैरे करून तिला भेटून चाललो होतो मस्तपैकी. तर अशा प्रकारे आमचा मोहित भाई मस्तपैकी छत्री घेऊन चालला होता आणि आत्या आणि रोशन चालले होते पुढं आणि मी पण चाललो होतो मस्तपैकी. तर इथं जांभूळ वगैरे होते आणि आम्ही आलो इकडं. तर इकडं पुढं मामा दिसत आहे का तुम्हाला? ते मस्तपैकी गळ लावून बसले होते खेकडी धरत. तर खेकडी लागत होत्या का नाही, पण आम्ही जवळ गेलो तर तशा लागलेल्या होत्या, 4-5 धरलेल्या होत्या त्यांनी. तर म्हटलं चला मग खाली जाऊ. मग आम्ही गेलो लगेच खाली वगैरे गेलो, तर बघितल्या तर 4-5 धरलेल्या होत्या. आणि अशा प्रकारे पूर्ण बंधारा वगैरे त्यांचा भरलेला आहे. अशा प्रकारे मस्तपैकी मामानी 4-5 ठिकाणी गळ लावून दिले होते. जिकडे खेकड लागली का तिकडे जाऊन ते गळ चेक करून एक एक खेकडी काढत होते. आणि आमचा मोहित म्हणतो माझा एक फोटो काढ म्हणे. मग त्याचे फोटो वगैरे काढून घेतले. आणि <clears throat> तो म्हणतो माझा मोबाईल लय भारी आहे म्हणे. तर मोबाईल म्हणे पाण्यामध्ये फोटो काढून दाखवतो म्हणे. तर म्हटलं नको रे. तो म्हणे ब्रँडेड मोबाईल. म्हटलं ठीक आहे भाऊ काढ भाऊ मग काय. आणि आमचा मामा तिकडून गळ चेक करून आला आहे, पण काय अजून लागले नाही. अशा प्रकारे मस्तपैकी त्यांचा बंधारा भरला आहे आणि आता गळ काढला, पण अजून काही त्याला लागले नाहीत. तर अजून परत गळ टाकून दिला त्यांनी आणि थोडा वेट करावा लागतो. आणि अशा प्रकारे धरून आणल्या मस्तपैकी. त्या दाखवल्या असत्या, पण कसं आहे त्या पळून जायला नको, त्याच्यामुळे पॅक करून ठेवल्या त्या. आणि लगेच आम्ही बनवडून आमच्या गावाला रिटर्न निघालो. आणि रिटर्न निघालो असताना बनवडचा आज वार शनिवार बाजार होता. तर बाजाराची रस्त्यावर गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही ट्रॅफिकमध्ये थोडं अटकून गेलो होतो. आणि अशा प्रकारे फार पावसाची चिपचिप होती, त्याच्यामुळे ते बाजारात काय कसं काय लोक फिरतात काय माहिती, तसंच फिरत होते इकडून तिकडं. आणि रस्त्यावर गाड्या नुसत्या इकडून तिकडं चालू होत्या. अशा प्रकारे आम्ही मग काय आपल्या आपल्या घरी निघायच्या तयारीत निघालो. आणि मग नुसते बाजारात गाड्या काय रस्त्या रस्त्यावर लावून ठेवतात, मग ट्रॅफिक जाम होऊन जाते ना. भाजीपालावाले बी रस्त्यावर बसता, थोडा रस्त्याच्या बाजूला बसायचं, त्यांना कळत नाही का बरं? थोडा रस्त्यावरून बाजूला बसले तर गाड्या बी मोकळ्या चोकळ्या चालतील ना थोड्या. अशा मग अशी गर्दी होत नसते.
असं मग आता मस्तपैकी निघालो. असं पूर्ण जास्त पाऊस पडल्यामुळे नुसतं असा पट्ट्यांमध्ये पाणी तुंबू राहिलं, अशी तर पावसाने करून ठेवली. पेरण्या केल्या नाही, पाऊस उघडत नाही, नेमकी करायचं काय असा प्रश्न पडला आहे आम्हा सगळ्यांना. तर गाईज आलो मग आमच्या देसगावच्या नदीला. हे आमची गिरणा नदी बरं का. असा जोरदार पाऊस पडला होता, लगेच लगेच पूर वाढून गेला. आणि पूर वाढून गेला का लय डेंजर दृश्य इथं बघायला भेटतो. तर तुम्ही बघू शकता. घरी आलो ना मग खेकडा केल्या पिशवीतून मोकळ्या. तर तुम्ही बघू शकता कशा खेकडा वगैरे ते नांगे बिंगे धरले ना तर डायरेक्ट कातडाच रक्तच काढतं, डायरेक्ट कातडाच सोलून टाकतं, असे भयंकर. <clears throat> तर तुम्हाला खेकडा आवडता का ते माहीत नाही, तसं मला पण आवडत नाही, पण मग आजीबाबांना त्यांना आवडतं, त्याच्यामुळं गेलो होतो आम्ही घ्यायला. तर लय भयंकर असता, मला तर भीतीच वाटते, पण मग तसंच गेलो होतो थोडं घाबरत घाबरत. अशा प्रकारे मस्तपैकी आम्ही आज बनवड फिरून आलो आहे. तर गाईज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. धन्यवाद.